नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नांदेड महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे आणि येत्या पंधरा तारखेला नांदेड महानगरपालिकेसाठी मतदान देखील पार पडणार आहे. मी सध्या नांदेड शहरातल्या प्रभाग क्रमांक तीनमध्ये आहे. अ, प्रभाग क्रमांक तीनमध्ये भाजपाचे Premraj Kokate, जे पंधरा वर्षापासून भाजपामध्ये निष्ठावंतपणे काम करत होते, अशोकराव चव्हाणांनी त्यांची उमेदवारी ऐनवेळेस कापली, त्यामुळे ते नाराजी नाराज झाले. त्यामुळे ते आपल्या स्वतः आपल्या स्वतः ते आज सोबत आहेत. अ, दादा, तुमची उमेदवारी ऐनवेळेस कापली. खरं तर पंधरा वर्षापासून समाजकार्य दिसते भाजपमध्ये. अ, अशोकराव काँग्रेसमध्ये होते तेव्हापासून तुम्ही त्यांच्यासोबत आहात की भाजपमध्ये आल्यानंतर तुम्ही आधी होता समजा?
नाही, ते अशोकराव चव्हाण साहेब आता आलेत भाजपमध्ये, हे सर्व नांदेडला माहिती आहे, देशालाही माहिती आहे.
बरं.
पण मी गेली पंधरा वर्ष झालं भाजपमध्ये बूथ प्रमुखपासून शक्ती प्रमुख, मंडल अध्य म्हणजे नी तरोडा सांगवी मंडल उपाध्यक्षपद भोगूनही नंतर जे जे किसान जिल्हा मोर्चा सरचिटणीस पद मला आताही चालू आहे. आणि मी पंधरा वर्ष झालं काम करत आहे भाजपामध्ये. मी फार जुना आहे. या सांगवी प्रभागामध्ये तीनमध्ये भाजपचा पहिला झेंडा लावून कार्य करणारा साडेतीन कार्यकर्ते माझ्यासोबत घेऊन मी कार्य उभं केलेलं आहे. आणि आज माझ्यावर अशा निष्ठावंत कार्यकर्त्यावर अशोकराव साहेबांनी माझ्यावर अन्याय केलेला आहे आणि माझं तिकीट, हक्काचं तिकीट दुसऱ्याला त्यांनी विकले.
बरं, विकलं. अ, बघा, अ, अशोकराव चव्हाणांवर तुम्ही म्हणताय की आता तिकीट विकलं, पण अशोकराव चव्हाणा चव्हाणांवर भानुसिंगजी रावत आहेत, त्यांनी आरोप केलेत की पन्नास पन्नास लाख रुपये देऊन अ, उमेदवारी दिल्या भाजपमध्ये. तुमच्याकडे पैशाची मागणी झाली का पन्नास लाखाची?
माझ्याकडे मागणी काय केली नाही त्यांनी, परंतु जे पैसेवाले होते माझ्यापेक्षा मोठे, तर त्यांच्याकडं त्यांनी अगोदरच नेऊन दिले पैसे.
हां हां बरं, कोणाकडे दिले?
म्हणजे नी कुणाकडे दिले म्हणजे नी आता जे ह्यांची टीम जी आहे, पैसे जमा करणारे लोक जे इथं भाजपमध्ये येऊन भरलेले आहेत, जे इतर पक्षाचे येऊन आता भाजप म्हणून मिरवित आहेत, यांनी पन्नास पन्नास लाखाची डिमांड केली तिकिटासाठी आणि लोकांनी त्या तिकिटाच्या पायी पन्नास लाख यांना दिले आणि आमच्यासारख्या सामान्य निष्ठावंत कार्यकर्त्यावर यांनी अन्याय केला आणि आमचे तिकीट यांनी कापलेलं आहे.
हं, बरं. बरं, तुमची उमेदवारी कापली, तुमचं तिकीट कापलं, ज्यांना कोणाला या प्रभाग तीनमध्ये उमेदवारी दिली त्यांची त्यांनी का पैसे दिले का पन्नास पन्नास लाख?
हा, नक्कीच दिलेत त्यांनी. माझं तिकीट कापून जिल्हा प्रमुख च्या मुलाला हे तिकीट देण्यात आलेलं आहे आणि हे माझ्यावर अन्याय झाला. आणि अन्याय जर असाच माझ्यावर झाला तर पूर्ण पक्षामधील प्रभागातील जनता देखील अन्याय झाला हे म्हणजे माझ्याबद्दल बोलत आहे की तुझ्यावर अन्याय झालेला आहे, तू पंधरा वर्ष झालं काम करतोस आणि पक्षानं तुला काय दिलं. तर मी काय सांगू त्यांना की माझ्याकडं शब्द नाहीत त्यांना उत्तर देण्यासाठी. आणि मला म्हणजे नी या ठिकाणी भावूक होऊन असं रड रडको म्हणजे रडू यायला लागलं की मी पंधरा वर्ष झालं काम करतो आणि माझ्याच पक्षामध्ये येऊन इतर पक्षाने कारभारी झालेत आणि माझंच तिकीट कापून दुसऱ्याला पन्नास लाखाला विकलं त्यांनी, तर हे न्याय कुठं मागावा मी?
बरं, तुम्ही म्हणताय की तुमच्याच पक्षात येऊन तुमच्यावर त्यांनी अन्याय केला. खरं तर प्रतापराव पाटील चिखलीकर हे भाजपमध्ये होते, अशोक चव्हाणांचा प्रवेश झाला, त्यांना राष्ट्रवादीत जावं लागलं. तुमची काय?
हो, हे बराबरच आहे, कारण अशा मोठे नेते जर
ते तर आमदार होते, ते तर आमदार होते, तुम्हाला तुम्ही तर सामान्य कार्यकर्ते आहात, ते तर आमदार होते, त्यांना राष्ट्रवादीत जावं लागलं.
हो, हा होत असलेला हा अन्यायच आहे, कारण खरी भाजप इथं राहिलेलीच नाही.
बरं
आमच्यासारख्या भाजप कार्यकर्त्यावर अन्याय व्हायला इथं आमदार चिखलीकर साहेबासारखे देखील पक्ष सोडून चाललेत राष्ट्रवादीमध्ये. अनेक असे कार्यकर्ते पक्ष सोडून गेलेले आहेत आणि ही नुसती भाजपा ही नावालाच राहिलेली आहे. काँग्रेसनं भाजपाचा ड्रेस घालून हा काँग्रेसच भाजपाच्या रूपामध्ये इथं या म्हणजे नांदेड जिल्ह्यामध्ये उतरलेली आहे, एक राक्षसी रूप घेतलेलं आहे आणि आमच्या निष्ठावंत कार्यकर्त्याला हे असे वरचे वरिष्ठ का नेते आम्हाला भस्म करीत आहेत.
बरं, तुम्ही म्हणतायत की आता काँग्रेस काँग्रेसनेच भाजपानेच काँग्रेसची भूमिका या ठिकाणी या ठिकाणी घेतलेली आहे. खरं तर काँग्रेस हा पुरोगामी पक्ष आहे, सेक्युलर विचारधारेचा प्रश्न पक्ष आहे आणि भाजप हिंदुत्ववादी पक्ष आहे. आता या ठिकाणी काँग्रेसचे विचार चालतात का? भाजपमध्ये काँग्रेसचे विचार चालतात?
आता या ठिकाणी हिरव्या झेंड्याचा म्हणजे कलर येत आहे.
बरं
नगरपालिकेमध्ये काही भागामध्ये यांना मजबुरीनं जे भाजपाला हिंदुवादी पक्ष भाजप इथं भगवा फडकतो, इथं रक्तारक्तामध्ये श्रीराम बोललं जातं, या ठिकाणी कुठं हिरवे लोक आणि हिरवा कलर फडकिण्याचा प्रयत्न करीत आहेत ते अशोकराव साहेब करीत आहेत, हे चुकीचं आहे. आणि त्यांना जनता ह्या इलेक्शनच्या म्हणजे निवडणुकीमध्ये रिझल्टच्या रूपाने त्यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
बरं, तुम्ही म्हणताय की अशोकराव भाजप हिरवा करत आहेत, पण अशोकरावांची काल परवा एक रेकॉर्डिंग व्हायरल झाली ज्यामध्ये ते प्रभाग क्रमांक सात आहे मला वाटते, सातच आहे ना, त्यामध्ये ते म्हणतायत की फोनमध्ये call recording D P Sawant हे वगैरे होते, समोरून विचारणा झालं की तुम्ही मला पैशाची आर्थिक मदत करा, तू आपण एक हिंदूचं पॅनल करू. आता तुम्ही म्हणताय की काँग्रेस भाजप हिरवी होते तर मग हिंदूचं पॅनल करू, अशोकराव का म्हणाले?
हे दिशाभूल करण्याचं एक मला वाटते की दिशाभूल करण्याचं एक षडयंत्र आहे की सांगायचं की एक, सांगायचं एक आणि करायचं एक.
बरं बरं
भाजप म्हणजे आणि हिंदुवादी पक्ष आहे दाखवायचा आणि हिरवे मुस्लिम कार्यकर्त्याला उमेदवारी त्यांना द्यायची, हे फक्त दाखवायपुरतं सोंग आहे. लबाड लांडगं सोंग करते आणि निव्वळ खोटं बोलते असंच अशोकराव साहेबाबद्दल मला बोलावं लागेल, कारण त्यांचं वागणूक वर्तणूक अशीच आज मला दिसत आहे.
बरं, आता तुम्ही म्हणालात की तुमची उमेदवारी कापल्यानंतर तुम्ही मेमोरियलला गेलात, भेटायला भेट झाली तुमची कुठेतरी मेमोरियल की कुठेतरी, आणि राजू आपलं सॉरी अमर राजूरकर आणि डी पी सावंत यांना तुम्ही विचारणा केली की माझी उमेदवारी का कापली, काय उत्तर होतं त्यांचं?
मला तर त्यांनी तसं बोलून घेतलं होतं फोन लावून की या, तुम्हाला साहेब अशोकराव साहेब प्रत्यक्ष बोलणार आहेत. आणि मी गेलोही, त्यांच्या शब्दाला मान देऊन मी गेलो त्यांच्याकडं. तिथं राजूरकर साहेब होते, गोपछडे साहेब होते, अशोकराव चव्हाण साहेब होते आणि महापौर माजी सतीश देशमुख देखील होते. यांच्या देखत मला विचारलं की Premraj Kokate तुम्हीच का, कल्पना कोकाटे तुमची पत्नी आहे का? हो, मी विचार मी सांगितलं की हो. पण मी त्यांना रोखठोक बोललो की मी पंधरा वर्ष झालं इथं या ठिकाणी काम करत आहे आणि तुम्ही माझ्यावर हा अन्याय करत आहात, हे साहेब तुमचं चुकीचं आहे. तेव्हा मलाच अशोकराव साहेब म्हटले की तुला तर मी पहिली वारच बघत आहे. म्हणजे माझ्या पक्षामध्ये येऊन मला जर मी पंधरा वर्ष काम करून जर मला जर असे माझे वरिष्ठ म्हणत असतील की तुला मी पहिली बारच बघत आहे, तर हे न्याय कुठं न्यावा?
बरं, अशोकरावांना भेटायला जाताना तुम्हाला मध्ये नेते कोणी म्हणजे भेटतात का आधी, की डायरेक्ट प्रवेश होतो अशोकरावांना भेटायला, का मध्यस्थी करतात कोणी आमच्या थ्रू जा वगैरे असं काय?
नाही नाही, तसं नाही. मला भेटायला तर त्यांनी मध्यस्थी घातलं होतं आमच्याच उमेदवाराला मारुती वाघना, त्यांनीच मला बोलून घेतलं आणि त्यांच्याकडे गेल्यानंतर मला दोन तास बाहेर वेटिंग करावं लागलं. जसं एखाद्या मी देवाचं दर्शन करायला आलो की का असं मला वाटायला लागलं. आणि दोन तासानंतर मला तिथं बोली बोलिलं आणि मला विचारू लागले असं, म्हणजे तू आता पक्ष जाऊ दे, जे झालं ते ठीक आहे, तू आता पक्षाचं काम कर असं सांगू लागले. पण मी रोखठोक सांगितलं की मी पक्षाचं काम करणार नाही, कारण माझ्यावर हा अन्याय झाला आणि हे तुम तुम्ही जे काही केलेलं आहे या ठिकाणी फक्त तुम्ही जुने जे काँग्रेसचे उमेदवार होते, नगरसेवक होते, यांना टोटल सर्वांना तुम्ही उमे उमेदवारी दिली आणि माझ्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यावर तुम्ही अन्याय केला साहेब, हे तुमचं शंभर टक्के चुकीचं आहे. तुम्ही जर असं आम आमच्यासोबत करत असाल तर आमच्यासारखे निष्ठावंत कार्य कार्यकर्ते या पक्षामध्ये कसे टिकतील, म्हणून साहेबाला मी असं प्रत्युत्तर दिलं.
बरं, आता प्रचाराचा काळ सुरू झाला आहे, तुम्ही कोणाचं काम करणार करणार आहात, कारण भाजपचे तुम्ही निष्ठावंत आहात.
मला काल जेव्हा डी पी सावंत साहेब प्रचारासाठी नारळ फोडायला सांगवी प्रभागामध्ये आलेत, ते तर पालकमंत्री देखील होते, पण त्यांनी विकास काहीच केला नाही यांनी. आणि आता आलेत आणि त्यांचे जे उमेदवारी होते, आता दत्ता कोकाटे, सदाशिव पुरी असो उमेदवार, यांनी मला मला फोन लावून बोलिलं की साहेब येणार आहेत आणि प्रचाराचं नारळ फोडायचं आहे. तर मी सांगितलं की माझ्यावर अन्याय झाला, पन्नास लाख रुपये घेऊन तुम्ही तिकीट दुसऱ्याला दिलं, तर तुम्हीच प्रचार करा आणि तुम्हीच प्रचाराचा नारळ फोडा. मी माझ्या भाजप कार्यालयामध्येच बसून राहिलो, मी कुठेही गेलो नाही.
बरं, तुमच्या मागं आता असंख्य जनसमुदाय आहे, सर्व समावेशक व्यक्तिमत्व तुम्ही आहात. आता तुम्ही तुमचं तिकीट कापलेलं आहे, भाजपला दिलेलं आहे, त्यांची सीट येऊ शकते का?
आता जर या ठिकाणी भाजपच्या सीटा चारही धोक्यामध्ये आहेत, कारण माझ्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यालाच तिकीट कापून पैसेवाल्याला दिलं तर जनताही बघत आहे आणि जनता माझ्यासोबत दोन हजार मतदान मला होतं आणि जनता आज हे दोन हजारच्या रूपामध्ये त्यांना प्रत्युत्तर देईल आणि भाजपच्या येणाऱ्या चा येणाऱ्या निवडणुकीमध्ये होणाऱ्या या चारही सीटा प्रभाग तीनमधून पडण्याची शक्यता आहे. मी मात्र आणखीनही कुठं गेलेलो नाही. मी पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. भलाही माझ्यावर अन्याय झाला असेल तरी मी मोदीचा मोदीच्या विचाराचा भक्त आहे. माझ्या रक्तामध्ये राष्ट्रभक्ती भरलेली आहे, म्हणून मी इतर पक्षामध्ये कुठेही जाणार नाही. मी या ठिकाणीच मी माझ्या जागीच राहील, भलेही मी अन्याय सहन करील.
बरं, तुम्हाला तुमची उमेदवारी कापून ज्यांना उमेदवारी दिली ते कोणत्या आधी पक्षात होते का भाजपमध्येच होते? त्यांचं काम कसं आहे?
त्यांचं म्हणजे ते पहिलं शिवसेनेमध्ये होते, उद्धव ठाकरे साहेबाच्या पक्षामध्ये होते आणि ते जिल्हा प्रमुख होते आणि त्यांनी ते पक्ष सोडला कारण त्या उद्धवच्या सैन्यामध्ये काही राहिलंच नाही. तर मग त्यांनी जे चलता पक्ष आहे भाजप या पक्षामध्ये आले आणि स्वतःला तर तिकीट मागितलंच नाही, त्यांनी त्यांच्या मुलाला तिकीट मागितलं आणि ह्या तिकीट विकणाऱ्यांनी त्यांना पन्नास लाखाला विकून माझ्यावर हा फार मोठा अन्याय केला आणि ह्या अन्यायाचं उत्तर, अन्याय जे झालेला आहे माझा, ह्याच्यावर माझे जे सहकार्य तर माझे जे चाहते वर्ग आहे माझा, जे दोन हजार लोक आहेत, हे यांना धडा शिकविल्याशिवाय राहणार नाही आणि ते मीही मी शांत बसले तरी ते शांत बसणार नाहीत. ह्याच्यामध्ये पराभव हा उमेदवार होणार म्हणजे शंभर टक्के होणारच आहे.
तुमची उमेदवारी कापली, तुम्ही तुम्हाला तुम्ही म्हणता की मला फोन आला होता साहेबांकडे या अमर राजूरकर, डी पी सावंत यांनी बोलवले, काय तुम्हाला विचारणा काय झाली?
मला विचारला गेलं की म्हणजे मी मी सांगितलं की माझं नाव Premraj Kokate आहे. महिला आणि पुरुष मी दोन्ही उमेदवारीसाठी लढण्यासाठी इच्छुक उमेदवारी अर्ज मागे भरला होता, उमेदवारी मागितली होती, पण मला न देता यांनी मला म्हणजे अशा व्यक्तीला दिलेलं आहे की मला विचारले की त्यांचे त्यांना तीन अपत्य होते म्हणून त्यांनी याच्यावर केस होते, म्हणून मी त्यांच्या मुलाला मुलाला आम्ही नि उमेदवारी जे दिलेली आहे. तर मी रोखठोक बोललो की साहेब मला पण म्हणजे अपत्य वाढीत येत होते, पण मी माझ्या राज्यघटनेमध्ये छोटं कुटुंब, सुखी कुटुंब, दोन अपत्य यावरच मी थांबलो आणि मी थांबलो म्हणजे नाही खरंच मी काय गुन्हा केला आहे काय साहेब? मी या ठिकाणी मी कायद्याचा म्हणजे नी अंमलबजावणी करत आहे आणि कायद्याचा भंग करणाऱ्या अशा लोकाला तुम्ही उमेदवारी द्यायला हे तुमचं चुकीचं आहे साहेब, म्हणून मी त्यांना समोरासमोर असं उत्तर दिलं.
बरं.
आणि या ठिकाणी काही गोष्टी अशोकराव साहेबा साहेबांना पर्यंत पोहोचत नाहीत असं मलाही वाटायला लागलं. कारण अलीकडंच डी पी सावंत साहेब, राजूरकर साहेब हे जे आहेत ते अलीकडंच उमेदवारांचे पैसे घेऊन तिकीट विकायत विकत आहेत असं मला वाटतं. साहेब आमचे भलेही चांगले असतील अशोकराव चव्हाण, पण हे मधले जे आहेत, जे पुढे जे आलेले आहेत ते असे लोक, तर हे यांनी खरंच भाजप पक्ष नासून टाकलेला आहे. भाजपाला खाली दाबिण्याचा प्रयत्न करीत आहेत, धा भाजपा पक्षाला संपविण्याचं कार्य करीत आहेत. आणि साहेबांना ह्या गोष्टीवर विशेष लक्ष देऊन साहेबांना जातीने या याच्यावर लक्ष द्यावं आणि आपल्या भाजप पक्षामध्ये काय चाललं आहे यांचं निरीक्षण करून आमच्यासारख्या निष्ठावान कार्यकर्त्यावर जे अन्याय होत आहे ह्यांना थांबविण्याचा प्रयत्न करावा.
नक्कीच. तुमच्यावर पंधरा वर्षापासून तुम्ही भाजपचं काम करता, तुमच्यावर अन्याय झाला हे ठीक आहे. आता तुम्हाला उमेदवारी नाही आहे, आता तुम्ही ठीक आहे, भाजपचं काय होईल या येणाऱ्या काळामध्ये कळेलच, पण आता अपक्ष उमेदवार आहेत मिनल पाटील म्हणून, ते अपक्ष उमेदवार आहेत तुमच्या प्रभागामध्ये, आणि यांच्याकडे कसं बघता?
हां,
जे शिवसेनेचे उमेदवार आहेत आपलं श्याम कोकाटे, यांच्याकडे कसं बघता?
आता ते भलेही आमची भाजप आणि शिंदे गटाची युती झाली नसेल, पण ते देखील आमचा मित्रपक्ष आहे आणि त्यांचं देखील या प्रभागामध्ये चांगलं कार्य आहे.
बरं बरं
ते घराघरापर्यंत पोहोचलेत, त्यांना लोक चाहणारे आहेत आणि ते देखील जिंकू शकतात, काही सांगता येत नाहीत. कारण लोकांचा कल कुणाकडे आहे हे कोणीही सांगू शकत नाही. भलेही तिकीट दिलं असेल तुम्ही उमेदवाराला पैसे घेऊन म्हणा, काही बी देऊन, पण मतदान करणं हा जनतेचा लोकशाहीनं दिलेला हा लोकशाहीचा एक अधिकार आहे. आणि या ठिकाणी मी एवढं सांगू शक सांगू शकतो की जनतेला आव्हान करू शकतो की आपलं मत पंधरा तारखेला तुम्ही बाद करू नका, तुम्ही मत विकू नका आणि तुम्ही मला जे योग्य उमेदवार वाटेल त्यांना तुम्ही मतदान करा आणि अशा चांगल्या व्यक्तीलाच तुम्ही निवडून द्या, जेणेकरून जनतेचं काम करेल, प्रभागाचा विकास होईल, अशा उमेदवारालाच तुम्ही मतदान करा असं मी या ठिकाणी सांगू शकतो.
बरं. मिनल पाटील जे आहेत त्या शिवसेनेच्या कार्यकर्त्या होत्या, त्यांची देखील आमदारांनी उमेदवारी कापली, अपक्ष लढतायत, पूर्ण प्रभाग पिंजून काढला म्हणतायत. खरंच जनतेशी नाळ आहे का? जनसंपर्क आहे का त्यांचा?
त्यांचा जनसंपर्क आहे बी म्हणावं लागेल, कारण त्यांनी कमी कालावधीमध्ये जनतेपर्यंत पोहोचल्या, घराघरात पोहोचल्या.
हां
मिनल पाटील कोण आहेत, लहान लेकरू ते वृद्धापर्यंत त्यांचं नाव माहीत झालेलं आहे. तर त्यांनी त्यांचं कार्य केलेलं आहे. पक्षानं त्यांनाही न्याय दिलेला नाही, त्यांचं तिकीट आलेलं कापून दुसऱ्याला दिलं तरी ते थांबलं नाही. त्यांनी अपेक्ष उमेदवारी भरलेली आहे आणि ते स्वतःच्या ह्याच्यावर शक्तीवर लढत आहेत. आता पाहू लोक काय करतील, त्यांना मतं देतील, त्यांचा विजय होईल, काय होईल ते आता निवडणूक झाल्यानंतरच समजेल आपल्याला.
बरं. अगदी शेवटचा प्रश्न, तुम्ही आता भाजपचंच काम करणार आहात का अपक्ष उमेदवार मिनल पाटील यांचं काम स- स- समर्थन करणार आहात का, किंवा भाजपचा जे उमेदवार दिला त्यांचं काम करणार आहात का, कोणाचं काम करणार?
नाही, माझ्या रक्तामध्ये देशभक्ती भरलेली आहे ठासून. मी मोदीचा भक्त आहे. भलाही माझ्यावर अन्याय झाला असेल हरकत नाही, पण मी या ठिकाणी भाजपच्या वृक्षाखाली बसूनच मी पुढची संधीची वाट बघल आणि मी कुठेही जाणार नाही. मी भाजपचंच काम करील आणि भलेही माझी नाराजी झाली हरकत नाही, पण मी माझा मार्ग सोडणार नाही. मी निष्ठावान कार्यकर्ता आहे आणि मी निष्ठावान कार्यकर्ताच म्हणून काम करील आणि मी एवढंच जनतेला सांगू शकतो.
बरं. एकीकडं तुम्हाला निष्ठावंतांना डावललंय, पण तिकडं उमेदवार जे सोडीचे आहेत ते म्हणतायत की भाजपाने गुंडांना उमेदवारी दिली या ठिकाणी, मोठमोठाले गँगस्टर.
हो, या या ठिकाणी असंच झालेलं आहे की प्रभाग दोनमध्ये जे उमेदवार दिला त्याचं जनतेचं काही घेणं देणं नाही, तुम्ही त्याची चौकशी करा. असे उमेदवार दिलेत की ह्यांची गुंड्याची टीमच आहे यांनी पोचलेली नांदेड जिल्ह्यामध्ये आणि त्या गुंड्यालाच यांनी तिकीटं दिलेत. एखाद्यानं बॉम्बस्फोट केला असेल तर त्यांना सन्मानाने यांनी इथं तिकीट देण्याचा प्रयत्न केला. एकानं जर आमचं सांगवी प्रभागामधलं ड्रेनेज लाईनसाठी मल यंत्रणासाठी आमचं तेरा एकर जुनं गाव जे होतं ते यांनी कमिशनमध्ये विकलं. अशांनाच उमेदवारी अशोकराव साहेबांनी दिलेली आहे. मला वाटतं आता सत्तेचा न्याय नाही या ठिकाणी, तर या ठिकाणी गुंड्याचंच राज्य येईल अशी माझ्या मनामध्ये कुठेतरी शंका निर्माण झालेली आहे. आणि या ठिकाणी असे गुंड्याच्याच वृत्तीचे लोक या भाजपामध्ये आता इकून तिकून शिरलेले आहेत.
नक्कीच आपण पाहू शकतो की प्रभाग क्रमांक तीनचे भाजपाचे उमेदवार होते Premraj Kokate, पण यांची उमेदवारी अशोक चव्हाणांनी कापली आणि दुसऱ्यांना दिली. खरं तर पंधरा वर्षापासून निष्ठावंतपणे काम करतात भाजपाचं, त्यांची उमेदवारी कापल्यामुळे आता नाराजी त्यांची तर आपल्याला रोष तर दिसतोयच, पण मी हा मोदीचा भक्त आहे, हिंदुत्व माझ्या नसानसामध्ये आहे, त्यामुळं मी कोणाचं काम करणार नाही, मी माझ्या पक्षासोबत प्रामाणिक राहील, अशी प्रतिक्रिया Premraj Kokate यांनी दिलेली आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Nanded.